नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आमच्या आदर्शांना अभिवादन करतो. आंबेडकरी चळवळीमध्ये जे पायाचे दगड झाले त्या तमाम ज्ञात अज्ञात क्रांतीसुरांना अभिवादन करतो. आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय बाबा आढाव, त्याचप्रमाणे या देशातल्या आंबेडकरी चळवळीचे आणि गोरगरिबांचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब, मंचावर उपस्थित पॅन्थरचे अग्रणी अर्जुनजी डांगळे, या पुस्तकाचे लेखक जयदेवजी गायकवाड, अरुण खोरे, त्याचप्रमाणे पॅन्थरचे आमचे धडाडीचे मित्र सुनीलजी यादव, आमचे तात्यासाहेब, त्याचप्रमाणे इतर राजकीय मंडळी खाली बसलेले आहेत, प्रशांतदादा जगताप, काकडे साहेब आणि तमाम पॅन्थर मित्रांनो, या ठिकाणी पॅन्थरचा जो झंझावात आहे हा झंझावात लिहित असताना त्यांनी अनेक शॉर्ट शॉर्टमध्ये बरीचशी प्रकरणं लिहिलेली आहेत. मी जयदेवरावांचं याच्यासाठी अभिनंदन करीन आणि त्यांना धन्यवाद देईन की जयदेवराव हे राजकारणापेक्षा पुस्तकात आणि चिंतनशीलतेमध्ये असं रमणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी पॅन्थरच्या इतिहासामध्ये लिहित असताना जी पॅन्थरची दोन उत्तुंग व्यक्तिमत्व होती, एक नामदेव ढसाळ पॅन्थरचे संस्थापक आणि दुसरे पॅन्थरचे नेते राजा ढाले, यांच्याबद्दल अत्यंत समतोल पद्धतीने लिहिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही नामदेव ढसाळ हे त्यांचे मावस भाव आहेत म्हणून त्यांना झुकतं माप दिलेलं आहे असं नाही, तर ज्याचे ज्याचे जे जे काय आहे ते ते परिमार्जन त्यांनी त्यांच्या त्यांच्या पारड्यात टाकलेलं आहे. ही खरं तर खूप अवघड गोष्ट आहे, परंतु ती त्यांनी साध्य केली. त्यांनी अनेक या ठिकाणी पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. आता वेळ कमी असल्यामुळं मला पण थोडंसं फास्ट बोलावं लागतंय. त्यांनी अनेक उल्लेख केलेले आहेत, परंतु अनेक उल्लेख राहून सुद्धा गेलेले आहेत. अनेक लोकांची कदाचित नावं राहून गेली असतील. हे अशा गोष्टी होत असतात पुस्तक लिहिताना, काही गोष्टींचं विस्मरण होतं. परंतु दलित पॅन्थरनी जी काय लढाई केल्या, अरुण खोरे साहेब म्हटले इथं की बाबा आपण इतिहासामध्ये किती काळ रमणार आहोत, परंतु ज्यांना इतिहास ज्ञात नसतो ते भविष्यकाळ घडवू शकत नाही. मी याच्या संदर्भात एक सांगतो, पॅन्थर म्हणजे काय? पॅन्थर ही एक वृत्ती आहे, लढाऊ वृत्ती आहे. यांनी जागतिक नेत्या आदरणीय इंदिराजींचा उल्लेख केला, त्यांना पॅन्थरने रस्ता बदलायला लावला, परंतु या ठिकाणी डांगळे साहेब आहेत, या देशाच्या गृहमंत्र्याची सभा पाऊण तास मी, अर्जुन डांगळे होते त्या ठिकाणी, चरण सिंग 1977 साली पाऊण तास त्यांची सभा आम्ही बंद पाडली. त्या सभेमध्ये प्रचंड गोंधळ केला होता, कारण बेलची हत्याकांड झालं होतं त्या ठिकाणी. इंदिराजी विरोधी पक्षात असताना त्या ठिकाणी गेल्या होत्या, परंतु चरण सिंग यांनी संसदेच्या पटलावरती त्यांचे कपडे असे फेकून दिले होते. आणि मग आम्ही सांगितलं होतं पॅन्थर उग्र विद्रोह प्रकट करणार. पाऊण तास शिवाजी पार्कची सभा त्या ठिकाणी मी थांबवली होती. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी आदरणीय हे परराष्ट्रमंत्री होते. परराष्ट्रमंत्री पदाच्या काळामध्ये त्यांनी वर्णद्वेष विरोधी परिषद घेतली होती. ती परिषद सुद्धा आम्ही अर्धा तास तहकूब करायला लावली होती की या ठिकाणी एवढा वर्णद्वेष आहे, तुम्हाला काय जगाला सांगायचा अधिकार आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही पत्रकं वगैरे वाटली होती. मित्रांनो, अशा अनेक लढाया आहेत, त्या सुद्धा शब्दबद्ध झाल्या पाहिजेत, त्या पुस्तकबद्ध झाल्या पाहिजेत. या नाही नाही ते मी झाल्या पाहिजेत असं म्हणतो. तो या ठिकाणी अर्जुन डांगळे आहेत, त्यांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी ते केलं पाहिजे. त्याचप्रमाणे दलित पॅन्थरने आदरणीय आठवले साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी जो काय नामांतराचा लढा केला, हा नामांतराचा लढा मला वाटतं संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनानंतर महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये खूप प्रचंड परिवर्तन आणि उलथापालथ घडवणारा लढा होता आणि त्या लढ्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी झाला पाहिजे, कारण ते आंदोलन हे पॅन्थरच्याच नेतृत्वाखाली लढलं गेलं असं मला वाटतं. मी या ठिकाणी चिठ्ठी येण्यापूर्वी माझं भाषण आवर्त घेणार आहे, परंतु भोळे साहेबांनी ते एक उल्लेख केला की पॅन्थरच्या संदर्भात. पॅन्थरचं असं आहे की आम्ही इतिहासात रमत नाही, आमची लढाई चालूच आहे. परंतु एक शेर आहे, कट गया दरख्त मगर, म्हणजे झाड जरी मुळापासून कापलं, कट गया दरख्त मगर ताल्लुक की बात थी, परिंदे बैठे रहे जमी पर तमाम रात. आणि पॅन्थर ही एक वृत्ती आहे, ती जे काय तो आवेश आणि तो काय जुनून होता, हा मला असं वाटतं की परत येईल की नाही माहिती नाही, परंतु पॅन्थर म्हणजे काय हे एका शेरमध्ये मी सांगतो. समय ने जब अंधेरों से दोस्ती की, समय ने जब अंधेरों से दोस्ती की, जला के अपना घर हमने रोशनी की है. जय भीम.